बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उड्डाणांसाठी आता सज्ज आहे. इंडिगो कंपनी बरोबर व्यावसायिक उड्डाणांचा करार झालाय. येत्या महिनाभरात विमानतळाचं उद्घाटन होईल. अदानी एअरपोर्ट होल्डिंग लिमिटेडनं इंडिगो या आघाडीच्या विमानसेवा कंपनी बरोबर बुधवारी करार केलाय. त्यामुळे आता नवी मुंबई विमानतळावरून व्यावसायिक उड्डाण सुरू करणारी इंडिगो ही पहिली कंपनी ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उड्डाणांसाठी सज्ज झालाय. इंडिगो कंपनी बरोबर व्यावसायिक उड्डाणांचा करार झालेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे ते व्यावसायिक उड्डाणासाठी सज्ज झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. गेल्या गेल्या अनेक महिन्यांपासून जो आहे याचा उद्घाटनाचा मुहूर्त जो आहे तो हुकला होता, परंतु येत्या महिन्याभरात महिन्याभरातच जे आहे हे विमानतळ व्यावसायिक उड्डाणासाठी सज्ज होणार आहे. आणि अदानी एअरपोर्ट होल्डिंग लिमिटेड बरोबर इंडिगो कंपनीने जे आहे तो पहिला करार जो आहे तो बुधवारी केलेला आपल्याला पाहायला भेटतोय. एकंदरच नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे की येत्या एक महिन्यामध्ये या विमानतळाचं उद्घाटन होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते.
जी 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 धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.